नावं सांगायची म्हणजे आता भरपूर टाइम लागेल. <laughs> ये ये चला या. कशी लाईन आहे. <laughs> सुटलेले आहेत सगळे आता. चला चालली, चरायला चालले. एवढ्यांची नावं सांगायची म्हणजे आता भरपूर टाइम लागेल. <laughs> बारकी कशी धावतात बघ. <laughs> चला, वेगवेगळ्या जाती आहेत नाही. ही कुठल्या जातीची आहे? कान कान बघ, कान बघ केवढी, <laughs> कान बघ केवढी ती.
सगळी सगळी बारीक सुरी.
कान बघ. अरे लागलाय का ती पायाला?
हा, हे म्हणलं ना.
अर
ते मारत येत असं.
<laughs> तरी पण उड्या मारील.
जाते ती बरोबर.
हा ना, पाय तिचा मोडला आहे.
शाप अगदी शाप. तिथं तुकडा पडला होता असा.
हा.
बांधला.
होईल जॉईन ना?
झाला.
जॉईन झाला.
झाला.
ते
नंतर टेकते ती.
हा.
नंतर टेकला दूध असता. आता तुटलाय तो.
कशी पलतेच बघ. <laughs> दुर्वा काढलाय. दादा हार घेऊन येतोय येताना. चिपळूणला आलाय दादा, हार आणतोय.
हा.
सांगितलं दादा.
कोण बाबा?
हो दादा, हो चिपळूणला आलाय. डबल जाय नको परत. हो पोरांनो. <laughs> या या या. पांढरीले भारी वाटतात नाही? झाडा कशी चढले डायरेक्ट वर. <laughs> चला ला. बारकी बघा बारकी. <laughs> उड्या उड्या बघा, उड्या बघा. तो चांगला लागतो म्हणून.
ह्याच्यात महत्व आहे. हा एक जास्त.
जास्त विटॅमिन जास्त असतील म्हणून घ्या.
विटॅमिन हा ह्याला जास्त आहे. बघ बकरीवाला मी अंदाज घेतो हा.
जरा करटुलं भेटतात का बघूया. अण्णा पुढे गेला तिकडं. ह्याच्यावर असली तर काढू. हे बघ, फुल दिसतोय ना. आता हुलगली. आता त्यांना जोर नाही भेटत कारण पाऊस कंटिन्यू आहे ना. हे छोटे छोटे येतात ती, चांगली स्ट्रॉंग येत नाहीत आता. लहान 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 लहान. हे आई नाही, आईनाची फळं आहेत. हे पानाला येतात अशी.
श्रावण सुखाच्या धारानी भरसिले मना. आता जास्त करून कोण रानात येत नाही, त्यामुळं ना करटुलं, त्यानंतर अळंबी, अळंबीचे तर भेटण्याचे चान्सेस खूप कमी झालेले आहेत, भेटतच नाही अळंबी. पण जे करटुलं आहेत ते खूप जास्त प्रमाणात भेटतात. आता जास्त लोक रानात फिरत नाहीत. इथं मला दिसले ते तुम्हाला दाखवत आहे बघा. हे बघ करटुलं, खूप महाग भाजी आहे ही आणि क्वचित भेटते. आता शेती करतात याची खूप मोठ्या प्रमाणात. आमच्या कोकणात तर रानात नुसतं आलं तरी भेटतात. तेव्हा ह्या वेळेला आता असतील, दोन तरी भेटलेत आपल्याला. जास्त लोक फिरत नाहीत, अजून असतील सुद्धा. बघूयात, भेटले तर भेटले. दोन भेटलेत. खाली वाकून बघतायत का? दोन कार्टो भेटली. थोडं फिरायला लागेल, फिरलं की भेटून जातात. फिरणारा पाहिजे बस, सगळं मिळतंय निसर्गात. इथे फुलं आहेत, पण हा जो आहे तो हा बापे आहे. वेळीमध्ये प्रकार असतात, मेल फिमेल. तर ते फुल दिसतंय ना, त्याच्यावरून ओळखायचं की हे मेल आहे का फिमेल आहे. सुरुवातीला असं करटुलं असलं की समजायचं. चला घरी जाऊया. वा, आज ऊन आलंय, मस्त वातावरण एकदम. असं निसर्ग सौंदर्य बघा, वा भारी वाटतंय आज.